तर नमस्कार मंडळी, आपले दोन दिवस व्हिडिओ आले नाहीत, तर का नाही आले पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर हा कालचा व्हिडिओ आहे, म्हणजे गुरुवारचा. तर इथे कपडे वगैरे वॉश करून घेतलेले मी, फरशी वगैरे पुसून झालेली. त्यानंतर भांडे वगैरे सगळे वॉश केले. नंतर इथे पीठ वगैरे मळलं होतं मी चपातीसाठी, भाजी देखील बनवायची होती. तर दोन दिवस व्हिडिओ आले, तब्येतच म्हणजे बिघडली अचानक आणि अक्षरशः मला एक रात्र आणि अर्धा दिवस म्हणजे पूर्ण दिवस जो असतो ना ना एक रात्र असं पूर्ण मी जागून काढलेला आहे. तर म्हणजे अजिबात झोपच नाही, तरी पण दुसऱ्या दिवशी मी म्हणजे कालच्या गुरुवारी मी पूर्ण स्वयंपाक तुम्हाला दाखवलेला आहे. उपवासाचा बनवायचं होतं, तर बुधवारी मला उपवास होता दोघांनाही आमच्या. इथे स्वयंपाक देखील करायचा होता आणि दोन दिवसाचे कपडे वॉश करायचे होते, भांडे सगळं तसंच पडलेलं. मी आजारी होते तर घरात करायला कोणी नसलं ना तर म्हणजे या असं सगळं हाल होतात. आणि त्यातमध्ये उपवास तर म्हणजे अगदी गळून गेल्यासारखं झालं. तर मग दुसऱ्या दिवशीच मग आम्ही म्हणजे कालच डायरेक्टली उपवास सोडला. तर बुधवारी फक्त खिचडी बनवली होती बटाट्याची आणि त्यानंतर मग काल दुपारी डायरेक्टली उपवास सोडला. तर ताप, थंडी आणि सर्दी, खोकला, अंगदुखी एवढं सगळं होत होतं, तरीसुद्धा मी काल पूर्ण घर आवरून हा स्वयंपाक बनवलेला आहे. त्यानंतर माझं चार महिन्याचं बाळ आणि मुलगी देखील आहे, म्हणजे सगळेच करतात, म्हणजे की मी माझंच माझंच सांगत नाही आहे, सगळ्यांच्याच बाबतीत होत असेल की आजारी पडल्यावर कोणी करायला नसल्यावर खूप हाल होतात माणस, मला माहिती आहे. नंतर इथे थोडंसं मी सँडविच वगैरे बनवलं होतं, ते तुम्हाला दाखवलं आहे. तर खूप म्हणजे खूप तब्येत बिघडलेली. आता पण तुम्हाला आवाजावरून कळत असेल माझ्या, म्हणजे अजूनही थोडंसं थोडं थोडं बरं वाटतंय मला. तरी मी तुम्हाला कालचा व्लॉग तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आज थोडंसं बरं वाटतंय, त्यामुळे म्हणलं आज चहा बिस्किट खावं थोडंसं आणि नंतर मग बाकीचा स्वयंपाक वगैरे करावा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.